नमस्कार, Bhartiya recipes आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर ही बघा मस्त अशी छान अशी बघूनच खावीशी वाटणारी ढाबास्टाईल काजू मसाला आपण बनवला आहे. पण तो कसा बनवला हे बघा. ही जी ग्रेव्ही आहे आपण पंधरा दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता, त्यात आपण बनवून ठेवली होती फ्रीजमध्ये, अजून पण एकदम व्यवस्थित आहे. मी ही बरणी भरून ग्रेव्ही बनवली होती, त्याच्या साधारण तीन ते चार भाज्या झाल्या. आता आपण याचा काजू मसाला बनवणार आहोत. ती ग्रेव्ही वापरून आपण कसा काजू मसाला बनवणार हे मी तुम्हाला सांगते. आता आपण ती ग्रेव्ही एका वाटीत काढून रूम टेम्परेचरला आणली आहे आणि एक वाटी काजू घेतले आहे. आता एका कढईत तूप टाकलं, कढई गरम करून घेतली. यात एक छान ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. असे छान हलवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. साधारण तीन ते चार मिनटं काजू ब्राऊन व्हायला लागतात मीडियम आचेवरती. खूप हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर जळून जाऊ शकतात. हे बघा छान असे हलवून घ्यायचे. तीन ते चार मिनटामध्ये साधारण छान ब्राऊन डाग पडतात. हे बघा ब्राऊन डाग पडणं सुरू झालं आहे. आता आपण अजून थोडे ब्राऊन झाले की काढून घेऊ. फ्लेम मात्र मीडियम ठेवायची. हे बघा किती सुंदर दिसत आहे काजू. आणि काजू छान असे ब्राऊन झाल्यानंतर छान असे कुरकुरीत होतात आणि आपली ती भाजीची टेस्ट आहे ती खूप सुंदर लागते. मी काही भिजून वगैरे घेत नाही, तर काही जण म्हणतात की काजू पहिले भिजून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचे. तर मी डायरेक्ट घेते, हे पण खूप छान टेस्ट लागते. आता आपण जी ग्रेव्ही मिड रूम टेम्परेचरला आणून घेतली आहे ती मी ह्या तुपातच घालून घेणार आहे. आपल्याला एक्स्ट्राच्या तेलाची किंवा तुपाची गरज नाही, पण थोडंसं तूप उरलं होतं तर त्यातच मी ही ग्रेव्ही घालून घेते. आता या स्टेजला आपण थोडा फ्लेम हाय ठेवणार आहोत. आपल्या ग्रेव्हीमध्ये तेल, मीठ आणि मसाले सर्व होतं, त्यामुळे याला कुठेही बुरशी लागली नाही. दोन वीक झाले तरी खूप छान आणि जसली तशी आहे, टेस्ट पण जसली तशी आहे, कुठेही बुरशी दिसली नाही. तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघितलीच असेल आणि मला सांगा तुमची पण भाजी कशी होते ते. हे बघा आता गॅस आपण लो करणार आहोत. छान तेल सुटायला लागले आहे ग्रेव्हीला, कारण आपली ही ग्रेव्ही पूर्ण शिजलेलीच आहे. त्यामुळे फक्त आपल्याला उकळी येऊन तेल सुटलं की समजायचं की आपली छान अशी कुकिंग स्टेज निर्माण झाली आहे. आता आपण जे काजू तळून घेतले होते त्यातले काही काजू आपण या स्टेजला आता मिक्सरच्या भांड्यात घालून यातली काही काजूंची पेस्ट करणार आहोत. यातल्या सात आठ काजूंची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. थोडं पाणी घालून केली तरी चालेल किंवा पाणी पहिल्यांदा फिरून नंतर पाणी घातलं तरी चालेल. मी सुरुवातीलाच दोन चमचे पाणी घालून पेस्ट करून घेते.
हे बघा, अशी मस्त छान पेस्ट झाली आहे. आता आपल्याला या करीमध्ये मिक्स करायची आहे किंवा या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आहे. आपली फ्लेम लोच आहे. आता आपण यात जी ग्रे ही बनवून घेतलेली पेस्ट आहे काजूची ती घालणार आहोत, कारण आपली दुसऱ्या भाज्यांमध्ये आपल्याला हे घालावं लागणार नाही, कारण पण ही आपली काजू करी आहे त्याच्यामुळे काजूचा टच हा सगळ्या बाजूने आला पाहिजे. आता आपण ही पेस्ट मिक्स केली आहे. पुन्हा छान उकळी येऊ द्यायची. ही बघा, छान उकळी आली आणि काजूची पेस्ट टाकून पण छान शिजली आहे ग्रेव्ही. आता मंद आच मंद आच करायची. गॅस मंद केला आहे आणि आपण थोडंसं उकळू देऊ. हे बघा, छान उकळलं आहे, पुन्हा तेल सुटलं आहे. आता काजूचं तूप टाकलेलं आणि जे ग्रेव्हीमध्ये होतं ते असं तीन प्रकारचं तेलाचा तवंग दिसतो आहे. आता आपण जे काजू तळून घेतले होते ते या स्टेजला काही टाकून घेतले आणि काही आपण गार्निश करण्यासाठी ठेवले आहे. आता आपण काजू टाकल्यानंतर साधारण पाच मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून घेतलं. हे बघा, झाकण ठेवल्यानंतर पण छान अशी ग्रेव्ही शिजली आहे. आपण ही प्रीमिक्सची ग्रेव्ही किंवा तयार ग्रेव्ही बनवून ठेवण्याचं कारण म्हणजे आपल्याला जेव्हा जेव्हा वाटतं की नाही आज काहीतरी चटरपटर खायचं, तेव्हा आपण ह्या अशा पटकन अशा भाज्या बनवू शकतो. आता मी टाकले आहे एक चमचा कसुरी मेथी, त्याचबरोबर मी टाकली आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मस्त असा फ्लेवर येतोय आपल्या ह्या भाजीमधनं, आणि अगदी ढाब्यावर जशी बनते तशीच टेस्ट आणि तसाच रंग आला आहे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे आणि टेस्ट पण अप्रतिम आली आहे. वासानेच काजू मसाला रेडी आहे असं वाटतंय. आता आपण याच्यामध्ये आता आपण ही ग्रेव्ही छान रंग आला आहे, थंडही झाली आहे. हे बघा, किती सुंदर अशी अगदी ढाबा स्टाईल रंग आला आहे, छान अशी दिसते, कन्सिस्टन्सी पण खूप छान आहे. आता आपण सर्व करून घेऊ. छानपैकी सर्व करून घ्यायची आणि मग नंतर त्याला आपण गार्निश करून घेणार. हे बघा, आता आपण जे तळले होते काजू त्यातले काही काजू आपण ठेवले आणि त्याने असे छान सर्व करून घ्यायचे. म्हणजे जो फील आहे ढाबा स्टाईलचा काजू क मसाल्याचा तो अगदी आपल्याला इथं आला आहे. या पद्धतीने तयार ग्रेव्हीपासून तुम्ही पण काजू मसाला बनवून बघा आणि तुमची भाजी कशी बनली ती मला सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.